टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार नमस्कार. तर मी पुण्यामधून बोलतोय नाही का.
बर.
तर एक सोलापूरचं मॅरेज विवाहाचं ऑनलाईन होतं.
हां.
मग त्यांनी मला काल वगैरे फोटो वगैरे पाठवला होता, माझा पण बायोडाटा वगैरे पाठवला होता.
हं,
मग त्यांनी आज परत मेसेज केला.
हं,
तर पहिल्यांदा त्यांनी म्हणले फी वगैरे भरायला लागेल नाही का. मग त्यांना मी 1,500 रुपये पाठवलं.
हं,
परत आणखीन ते बोलले की अजून तुम्हाला 1900 रुपये द्यायला लागेल नाही का.
हं,
मग मला वाटलं आता हे फ्रॉड दिसते नाही का.
हं,
तर मी म्हणलं मला काय म्हणलं हे करायचं नाही, कॅन्सल करा आणि मी काय पैसे पेमेंट पाठवलेलं वापस करा म्हणलं नाही का.
हं, हं,
तर ते म्हणले वापस वगैरे काय होत नाही. हं? असं बरेच जणांना फ्रॉड झालेला आहे. परत ते काय हेच करत नाही. त्यांना म्हटलं बाबा पेमेंट आपलं वापस करा.
हं, हं,
तर त्यांना त्यांना म्हटलं एवढं पण मी बोललो की बाबा मी कंप्लेंट करणार आहे वगैरे. ते म्हणले करा म्हणले नाही का बिंदास.
हं, हं. बर
तर मी टायगर ग्रुपचाच कार्यकर्ता येतो पुण्यातून.
बर बर.
म्हणलं आज तुम्हाला कॉल करावं म्हणलं दुपारी केला होता तुम्हाला, पण तुम्ही काय कॉल रिसीव्ह नाही झाला, काय गडबडीत असेल म्हणलं. तर चार शब्द बोलताय का त्यांना?
मला पूर्ण मॅटर सांगा जरा काय आहे दादा.
पूर्ण म्हणजे ते त्यांचं <clears throat> online नाही का <clears throat> विवाह संबंधात होता.
हां.
म्हणजे ते ऑनलाईन बघत नाहीत का, तर त्यांना कोणी नंबर दिला काय माहीत नाही.
हं,
त्यांचा कॉल आला होता, म्हणले बायोडाटा वगैरे तुमचा पाठवा.
हं,
मग काल वगैरे मी पाठवला होता.
हं.
परत
हॅलो. हां.
तुम्हाला पसंत आलं, तिने फोटो वगैरे पाठवला मला.
हॅलो.
म्हणलं ठीक आहे पसंत आहे म्हणलं बघा म्हणलं.
हां बोला. हां.
मग
सुरेश कुठून? बर बर ठीक आहे. समोरच एक मॅटर चालू आहे मित्र, नंतर करू 10-15 मिनटं. हां. हॅलो.
हां सर.
हां बोला, काय म्हणलं तुमचा विषय?
तेच म्हटलं काल मला त्यांनी म्हणजे व्हॉट्सअपला पाठवला होता एक बायोडाटा.
बर.
हां हां, मग मी माझा पण पाठवला, ते म्हणले तुमचा पण पाठवा.
हां.
मी पाठवला बायोडाटा.
हं,
म्हणजे ते ऑनलाईन आहे नाही का मॅरेजचं ॲप.
हं,
मग त्यांना मी पाठवलं आणि सकाळी त्यांचा परत एकदा कॉल आला.
हं, हं,
तर ते म्हणले त्यांना पण तुमचा फोटो वगैरे पसंत आला, स्थळ पसंत आले.
हं,
मग तर रजिस्टर करायला तुम्हाला 1,500 रुपये भरायला लागतील, तरच तुमची ID खोलेल वगैरे.
हं, हं,
मग मी पाठवलं 1,500 रुपये सकाळी.
हं,
परत ID म्हणले तुमचा ID बनवून झाला आहे.
हं,
आणि परत लगेच दुसऱ्या मॅडमचा फोन आला.
हं,
त्या मॅडम बोलायला लागले की तुम्हाला आता 1900 रुपये भरायला लागेल रजिस्टर करायला.
हं,
तर मी म्हटलं त्या अगोदर तुम्हीच बोलला नाही, फक्त तुम्ही रजिस्टरच 1500 रुपये बोलला होता, मी तुम्हाला 1500 रुपये पाठवलं.
हं,
नाही नाही, आता ID खोलायचे तुमचं 1900 रुपये तुम्हाला पाठवायला लागतील.
हं, हं,
म्हणजे हे पैसे खायचे काम आहे ते नाही का.
हं, हं,
परत म्हणणार जुळवाजुळवी तुम्हाला 5,000 भरायला लागणार.
हं,
परत पुढं अजून काहीतरी म्हणजे त्यांचं म्हणजे वाढत राहणार नाही का.
हं, हं.
<clears throat> म्हणलं मला काही करायचं नाही म्हणलं, लग्नच करायचं नाही म्हणलं, माझं आपलं 1,500 रुपये तुम्ही पाठवा म्हणलं. तर
अच्छा, ते विवाहस्थळ ब्रोकरचा का?
हां, ब्रोकर होते ते, मॅडमच होती.
बरं. हं, हं.
मी म्हटलं मला काय करायचं नाही म्हटलं, मला आपलं 1,500 रुपये तुम्ही पाठवून द्या आणि माझं कॅन्सल करून टाका म्हटलं नाही का. ते तसं तसं नाही चालत म्हणले नाही का, माघारी नाही ते येतं ना असं वगैरे. मी म्हटलं ठीक आहे, मी जाऊन पोलीस कंप्लेंट करतो म्हटलं.
हो.
ते बऱ्याच जणांना असं झालं म्हटलं नाही का.
हं,
तर ते म्हणते तुम्ही कोणाला कंप्लेंट करायची करा.
हं,
मग तुमचा नंबर होता माझ्याकडे तो, म्हणलं तुम्हाला म्हटलं कॉल करावा.
हं,
ते म्हणजे असेल म्हणजे अजिबात घाबरा नाही नाही का.
हं,
मी म्हटलं तुम्हाला कॉल करावा.
हं.
तेवढे एकदा त्यांना हे करा, बोला की.
बरं, द्या त्यांना फोन द्या.
हां, एक मिनिट, कॉन्फरन्सला घेतो लगेच.
कॉन्फरन्स घेऊ नको रे दाद्या.
ते सोलापूरचे आहेत नाही का ऑनलाईन,
तुला कॉन्टॅक्ट नंबर कुठून भेटला त्याचा?
त्यांनीच कॉल केला होता मला.
तुझा कॉन्टॅक्ट नंबर त्यांना कुठून भेटला?
ते आता मी काय विचारलं, ते म्हणले तुमचं ते व्यवस्था ह्याच्यातनं तुमचा नंबर भेटला बोलले.
हं,
म्हणून म्हणलं घेऊ का 2 मिनिट कॉन्फरन्सला त्यांना.
हं. नको नको घेऊ. तुझं नाव काय म्हणलं?
अमोल सूर्यवंशी.
अमोल सूर्यवंशी. आणि त्याचं नाव त्या लेडीचं?
लेडीजचं पूजा म्हणून टाकलंय तिने.
पूजा. काय त्यांचं विवा ब्रोकरचं नाव काय त्यांचं पूर्ण ॲप द्या.
हां, ॲपचं एकच मिनटं,
हं.
एक मिनिट.
माहीत असेल ना पूर्ण नाव? नाव पण माहीत नाही का?
ऑल इन युवा संस्था सोलापूर नाही का.
ठीक आहे, चालते. सांगा नंबर.
नंबर त्यांचा आहे 9689
9689
56 34 70
56
34 70.
34 70. चालू राहू दे एक मिनिट.
हां,
चाहते हैं वह अभी स्विच्ड ऑफ है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। The number you are calling is currently
दुसरा एक नंबर
बंद आहे.
सर, दुसरा एक नंबर आहे काय त्यांचा, 83
हं.
80 04.
एक मिनिट. 83
80 04.
80 04
04 92 03.
92 03. हां.
हां.
व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है। कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें।
व्यस्त आहे म्हणे.
बिजी दाखवते थोडं.
हं, लागलं, थांबा. काय नाव?
हॅलो.
हॅलो, पूजा का?
हां, बोला ना.
ऑफिस कुठे आहे मॅडम सोलापूरमध्ये?
काय म्हटलं?
सोलापूरमध्ये ऑफिस कुठे आहे तुमचं?
आपण कोण बोलत आहे?
मला लग्नाला एक मुलगी पाहिजे भेटण्यासाठी, तुम्हाला भेटण्यासाठी यायचं आहे मला. कुठे आहे तुम्ही?
हो, तर तुम्ही कुठून बोलत आहे? नाव काय आपलं?
मी नागपूरहून बोलतोय का माझ्या मित्रांना नंबर दिला मला.
नंबर कोणी दिला? नागपूरवरून?
हां.
नागपूरवरून?
तुमचं कुठे ऑनलाईन नंबर टाकला वाटते, तिथून नंबर घेतला त्याने, मला नंबर दिला त्याने.
तुम्ही नागपूरला कुठून बोलत आहे?
हॅलो.
नागपूरला कुठून बोलत आहे म्हटलं?
हॅलो.
हॅलो.
हा, आवाज येतोय का?
हो, नागपूरला कुठून बोलत आहे म्हटलं?
ढोंगऱ्या गाव, ढोंगऱ्या, ढोंगऱ्या.
हो ना, हे कुठे आहे?
तुम्ही आले का कधी नागपूरला?
नाही, मी नाही आली आहे दादा.
मग ते तुम्हाला ढोंगरे गाव माहितीच नाही ना इकडं. बट ऑफिस कुठे आहे आपलं सोलापूरमध्ये?
हां, ते तर आहे. हो, तर पण तुम्ही कोणाकडून बोलत आहे ते सांगा ना मला.
अहो, तुमचं ऑफिस कुठे आहे ते तर सांगा. हां हां.
निर्मल नगरला दादा. निर्मल नगरला.
निर्मल नगरला का? निर्मल नगरमध्ये कुठे?
बार्शीला.
निर्मल नगर बार्शी, बार्शी निर्मल नगर बार्शीमध्ये येतो का? हां.
हो.
पूजा, Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र. ज्या लोकांना धंदे काढते येड्यात काढायचं ते बंद कर. हा, आणि तू बार्शी नाका नीलम नगर बोलते ना?
दादा, बोलण्याची पद्धती नाही आहे का?
हा,
बोलण्याची पद्धती नाही आहे का?
बोलण्याची पद्धतीने तू सोलापूरमध्ये प्रॉपर सोलापूरचा आहे मी, माहिती आहे का तुला? हा, तू येड्यात काढायचं हा.
सोलापूरचं आहे का? म्हणजे बोलण्याची पद्धती नाही आहे का? बोलण्याची पद्धती शिका पहिले, की मुलीसोबत कसं बोलतात.
नाही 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 नाही, तू सोलापूरच्या नावाने येड्यात काढते का? तू कुठलीही छपरी तू? हा, नाटकं तुला सगळे पोरी लावून तुला कुत्र्यासारखं नावाळ करून मारायला लावून तिथं तुला एक लेडीज सन्मान देऊन बोलतोय तुला. हा, लोकांकडून पैसे काढून घेते. थांब, तुला आमच्या ग्रुपचीच मुलींनी पाठवतो तुझं. थांबतो. तू कुठे आहे तुझं? नीलमनगर म्हणते का तू? होय. हा, ए, तुझ्याकडून किती पैसे काढले रे ना तुला?
1,500 सर.
दादा, बोलण्याची
काय बोलली तुला तुला काय बोलली नाही ना?
स्थळ वगैरे दाखवते नाही का
पद्धती.
ए थांब पहिले, छपरी ऐक पहिले.
परत डबल डबल.
काय काय म्हणलं तुला?
पहिल्यांदा त्यांनी 1,500 रुपये घेतलं, परत आणखीन पैशाचे आमिष दाखवून 1900 रुपये परत मागवत होते नाही का, म्हणजे प्रत्येक गोष्टीला यांना पैसे.
बर. अरे तू येड हवाय का तू रे? ए, तू काय बायकोळ आहे का? लग्न मुली मुली बघायचं ना, सगळं मुलगी बघायचं ना, असल्या फ्रॉडच्या नादी कशाला लागायचं तुला?
हां हां. काय आता यांनी ऑनलाईन करून असं नंबर घेतलाय तुमचा आणि आता आलं.
अरे मग तुला कळत नाही का तुला तेवढं पण? हा, कुठलं आहे तू प्रॉपर?
आहे ते मग साताऱ्याचं आहे.
साताऱ्याचा. पुण्यात काय करतोय
इथं जॉबला होतो सर.
मग? ह्याचा नंबर कुठून आला तुला ह्या मुलीचा?
त्यांनीच कॉल केला होता मला.
आता हे लेडीच्या नावावर कलंक आहे मुलगी आहे, माहिती आहे का? ह्याची कंप्लेंट अगोदर भरपूर आली माझ्याकडे, पण 15 दिवसात त्याला इलेक्शनच्या पिरियडमध्ये इकडं तिकडंच धावपळीत आहे म्हणून माझ्याकडे त्या ऑफिसला यायला काय करावं असल्या लोकांच्या यार. तू कुठे नीलमनगरमध्ये ऑफिस तुझं का? हॅलो हॅलो पूजा, पूजा नाव बोलले का तुला ना?
हो हो, पूजा आहे.
हॅलो पूजा, हॅलो. आता का तोंड शिवले का तुला बोलायला?
दादा मी बोलतच आहे, तुम्हाला बोलण्याची पद्धती ना मग का बोलू मी?
पूजा ऐकून ऐकून घे, गपचूप तोंड झापून आणि गप डोळे झापून पैसे देऊन टाकायचे हा, नाहीतर बघ पूर्ण पूर्ण खोतरून काढीन पूर्ण सगळं सांगालो मी हा. नाहीतर बघ खूप वेळ मॅटर होईल सांगालो मी. माझ्या डोक्यात फिरलं तू येईल इलेक्शन पिरियडमध्ये आहे म्हणून इकडे जायचं मी, नाहीतर तुझं लोकेशन काढायला वेळ लागणार नाही हा. तू जेवढे नंबर बंद करशील जेवढे जेवढे
दादा मी पैसे, एक मिनिट एक मिनिट, माझा ऐकता का? पैसे भरले तर माझ्यावर उपकार नाही केले, त्यांनी स्वतःसाठी भरलेली आहे आणि पैसे पे केलेले आहे, तर त्यांना सर्व्हिस पण दिली गेलेली आहे. असं नाही विचारले, माझ्या बापाचं ते आहे नाही की मी ते फ्रीमध्ये देणार. आणि कसं आहे, पडलेली आहे.
बर ठीक आहे, बरं ठीक आहे. एक मिनिट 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 एक मिनिट, तुझ्या ऑफिसला भेट देतो मी.
एक मिनिट,
कुठे आहे ऑफिस सांग मला. बरं ठीक आहे, तिथे येऊन भेटतो तुला मी. हां खरं खरं सांग, लोकेशन पाठव पाठव, करंट करंट मला करंट लोकेशन पाठव, याच्यावरती पाठव.
हो तुम्ही या, मग मी तुमचं ॲड्रेस
पाठवते का?
तुम्हाला हे पाठवते. तुम्ही कोण बोलता काय बोलता, बोलण्याची पद्धती नाही मग शिकवता लोकांना.
मी कशाबद्दल बोलतो माहिती आहे का? लेडीज एक माझे बहीण पण आहे, माझी आई पण आहे, माझे माता भगिनी आहेत सगळे. मी मान सन्मान देऊन बोलतोय, पण हा मुलगा काय म्हणतोय माहिती आहे का? मी कंपनीमध्ये जॉब करतोय दादा, माझा खायचा वांदा आहे, राहण्याचा वांदा आहे, काय खाण्याचा राहण्याचा वांदा आहे, उगाच मला मुलीच्या नादी लागून येणे.
एक मिनिट एक मिनिट, त्यांना पहिले विचारा तर कोणा मुलीसाठी केले, किती रुपये केले, कोणाकडे केले, का तुम्ही डायरेक्ट कॉल लावून देता.
नाही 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 नाही, ए ए ए हॅलो, ए हॅलो, ए दादा एक
एक मिनिट माझं ऐका कॉल,
हां बोला
मिनिट एक मिनिट
एक मिनिट
बोला की सर.
एक एक मिनिट ऐकून घे पूजा, थांब. ए तुझं खाण्याचा वांदा आहे, राहण्याचा वांदा आहे का नाही तुझं रे?
हा ना, 12,000त मी काय करणार आहे सर? असे पैसे मागायचे सारखं मागायला लागल्यामुळे.
बरं ठीक आहे, तू फोन लावला तो ह्याने फोन लावली तुला?
त्यांनीच फोन लावला होता मला.
बरं आता ठीक आहे, चूक कोणाची आहे? बोल पूजा बोल.
दादा, माझं ऐका ना, एक मिनिट माझं ऐका का?
हा बोल, तुझा ऐकतो, तुझा ऐकतो, बोल. हा बोल.
त्यांनी खिशामध्ये पैसे नाही काढले दादा.
हां
त्यांना विचारा कोणत्या मुलीसाठी भरले आणि कधी भरले, कधी पैसे भरले तुम्ही? तुमचं नाव काय, नाव सांगा तर,
काय?
नाव सांगा तुमचं.
हॅलो, अमोल सूर्यवंशी.
हा
अमोल सूर्यवंशी.
अमोल सूर्यवंशी.
हो का दादा, त्यांना विचारा, त्यांनी पैसे पाठवले. मी त्यांना का म्हटलं दादा तुम्ही ID जे पाठवली आहे ते ID activate करायचं आहे, त्याचे तुम्ही पैसे भरत आहे का? त्यांनी का म्हटलं मी नाही भरत आहे, मला नाही भरायचं आहे, त्या मुलीला नकार द्या. तर मी त्यांना नकार दिला. मग मी त्यांना मराठा समाजची PDF दिली आहे की नाही दिली ते विचारा. ते फ्रीमध्ये असते तर त्यांनी नाव नोंदणी केलं म्हणून त्यांची नाव नोंदणीची ID बनली ना, की त्यांची त्यांना विचारा ना पहिले.
तुम्ही काय म्हटला पैसे तुम्हाला एक.
पहिले लोकांचा अपमान करतो त्यांची बोलता पहिले.
एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट पूजा, ए हॅलो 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 पूजा ताई, तुला ताई म्हणतोय.
बोलण्याची पद्धती नाही तर मग फोन ठेवा.
ए शेमणी, ए शेमणी, तुझ्या आईला तुझ्या थांब, याला दाखवतो थांब.
मूर्ख.
याला ताई म्हणल्यावर लई वळी घोडेल झाले ना. <laughs>
आता हे काय असं बोलते म्हणलं बघा हे कसं मला कसं बोलले असतील.
हॅलो, ए शेमनी काय म्हणली तू आता तू? हा काय म्हणली तू? तुझ्या एवढं जाता आली का तुला? बरं ठीक आहे, थांब, तुझं लोकेशन काढतो, तुला कसं थांबतो तिथे तुझ्या केसावर डोक्यावरच्या केसाला ठेवलं ना तुला थांबतो साली. थांब. हॅलो, ए ए तुला काय आहे ना तुझ्या तुला काय पाठवले मला सगळं पाठव या नंबरवर.
हां सर.
माझा एक पर्सनल नंबर देतो, त्याच्यावर पाठव सगळं.
बरं बरं पाठवतो सर.
या शेमनीचं कसं 12 वाजतो थांब आता. याला बरोबर जाता आली का एवढं? तुला ताई म्हणून बोललो तुला मी, आणि तू मला बोलण्याची पद्धत बोलते काय?
मी
मला शिकवते का तू?
एक मिनिट, मी तुम्हाला प्रेमानेच म्हटलं.
मला शिकवते का तू? हा हा मला शिकवते का तू?
माझं एकटा
आणि तुला माझ्या बॅकग्राऊंड बघायचं आहे ना, युट्यूब फेसबुकला सर्च कर माझ्या नावानं, मी कोण बोलतोय बघ, तुला कळेल तुला. आणि तू लोकांना असे फसवेगिरी धंदे करायचं बंद कर.
मी तुम्हाला प्रेमानेच म्हटलं. एक मिनिट, माझं ऐका, माझं ऐकता का बघा. बघा दादा, तुमचं नाव काय, नाव सांगा पहिले.
माझं नाव आहे Sachin Bhaiya Pawar, tiger group, tiger group.
बघा Sachin दादा, बघा ते अमोल दादाने तुम्हाला ते सांगितलं, तुम्ही ऐकलं ना बरोबर? तर माझं पण ऐका ना. तुम्ही मला जे त्यांनी सांगितलं तुम्ही ऐकलं की नाही ऐकलं बरोबर? प्रेमाने पद्धतीने ऐकलं ना, तर माझं पण ऐका ना तुम्ही.
हो ऐकलो ना मग मी, ठीक आहे ऐकतोय म्हणतोय. तुझं ऑफिस कुठे सांग ना, करंट लोकेशन पाठव ना, मी येतो म्हणतोय तिथे येऊन भेटून सांगतो तुला मी कसं बोलायचं काय नाही बोलतो तुला मी.
मी काय म्हणत आहे, माझं ऐकता का मग बरोबर करा. मी काय म्हणत आहे, त्यांनी काय चुकी केली?
तुला शिवा दिल्यावर राग आलं कारण का त्याचं मी राग देणार, मी शिवा देत नाही कोणाला, मी सगळे लेडीज माझ्या माता भगिनी समजतो. पण जे तळतळाून मला बोलला ना, अरे इथून खेडेगावमधून पोरं पुण्यामध्ये कशाला जातात? हा त्यांना खायला वांदे, राहायला वांदे असतात त्यांचे, आणि त्यामुळे तुम्ही त्यांना येड्यात काढताव का? हा तर सांग, माझं चुकीचं का तुझं चुकीचं आहे सांग ना. तू पुण्याला जा काम एक 12,000 10,000 पगार का काम करायला, तुला कळेल तुला तिथे.
दादा मला तसं का माझ्या आई-बाबांनी शिकवलं नाही.
मी तर
मग तुझ्या आईबाबांना असे कामं शिकवले का?
त्यांनी काय म्हटलं तर ठीक आहे, पण मी काय म्हटले बघा,
नाही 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 असे कामं शिकवले का लोकांना धंदे येड्यात काढायचं? धंदा म्हणल्यावर तू मिनिंग दुसरं समजालीस, मला देणं घेणं दुसरं काय तर समजू तू. पण ह्या ज्या गरीबाचे पैसे घेतोस ना परत देऊन टाकायचं लवकरात लवकर, ठीक आहे?
गरिबाचे पैसे दिले म्हणजे फुकटचे पैसे नाही भरले ना, त्यांची आयडी बनलेली ना. आणि माझं ऐका, त्यांना मी विचारलं की तुमची आयडी बनलेली आहे ना का, तर त्यांनी काय म्हटलं, नाही
मग ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. तू पैसे नाही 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 पैसे नाही देणार का? पैसे नाही देणार का?
नाही.
नाही देणार, ठीक आहे. लोकेशन पाठव कुठे तुम्हाला सांग भेटायचं तुला, पाठव या नंबरवर.
बर हो चालेल.
नाही जर पाठवले तर मग खूप 12 वाजेल सांगाल हो तुला मी. हां वॉर्निंग देतोय, वॉर्निंग, हे लक्षात ठेव.
हं.
वाटल्यास रेकॉर्डिंग करून घे माझं, कळतंय का तुला?
हा.
नाही तर तुला वाटत असेल की तुला तू सापडणार नाही. हा बघ कसं सापडशील तू. त्यावेळेस सापडलीस ना, टायगर ग्रुपचे जे लेडीज असणार ना, लेडीज शेरणी, ते पूर्ण डोक्यावरचे एक पण केस सोडणार नाही तुला, लक्षात ठेव. हा बाळा तुझ्या लक्षात ठेव. हा तू कुठल्या तुला वाटत की सोलापूरचं नाव घेऊन तू येड्यात काढालीस, तू सोलापूरची नाहीस मला माहिती आहे. तू मी तुला सोलापूर सांगितलं का रे ना?
हां सोलापूर सांगितलं सर.
अरे शेमना आहे का तू रे येडा? हे पागल आहे का? असे सोलापूरचे लोक असे नाहीत, भर चौकात मारतो आम्ही, माहिती आहे का?
काय त्यांनी सोलापूरमधनं बोलते म्हणले नाही का?
ए सोलापूरचे नाही तर कुठे तर बाहेरच्या सोलापूरच्या बाहेर असेल येड्यात काढू का? सोलापूरमध्ये असं सापडलं ना भर चौकात जाळून मारतील. येडे बिडेच का तू? हे असले धंदे सोलापूरमध्ये चालत नाहीत.
हां.
या शेमणीचं कसं लोकेशन काढायचं काढतो मी, थांबतो. हे तू पाठवणार नाही का तुझं लोकेशन?
हॅलो हॅलो, ए पूजा, पूजा नाव मला घ्यायचं तुला? अरे किती तुला पूजा म्हणते ना, पूजा नाव असे नसते, 10-12 नाव असते यांचे, एका बाबाचे नाही ते चाले.
काय आता.
थांब याला थांब, घोडे लावतो चांगलंच, थांबतो.
ठीक आहे ठीक आहे भैया. हॅलो.
हा बोल.
हां बोला की.
मला त्याला शिवा शिवा देण्याचं कारण म्हणजे हे नाही, मी ऐकून घे, मी लेडीजला मान सन्मान देऊन बोलत असतो,
नाही बरोबर आहे, होय की. हां. नाही बोललंच पाहिजे, बरोबर.
पण शिवा देण्याचं कारण म्हणजे हे नाही माझं.
नाही की.
कारण का तुझ्या अगोदर भरपूर लेडीज असं भरपूर जणांचा मला कॉल आले तर आज तू आपल्या मराठा समाजाच्या लोकांना असं भेटत नाही भेटत नाही म्हणून पोरं काय करतात, असल्या फ्रॉडच्या
हां हां. हां, ₹2 जाऊ द्या म्हणतोय नाही का आपण.
नादी लागून बघ पैसे पाठवून बसतात.
जाऊ दे, काय नाही, फक्त आपलं तुम्हाला कानावर घालावं त्या जाऊ दे.
ह्या मुलीची कंप्लीट अगोदर भरपूर जण आले माझ्याकडे. मी आता इकडे गोंधळात इकडे कामामध्ये आचारसंहिता इलेक्शनच्या कामामध्ये थोडंसं इकडे पळा तिकडे पळा कामामध्ये आहे म्हणून थोडंसं.
हां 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 हां.
पण हे फ्रॉड बाई आहे, लेडीजच्या नावावर कलंक आहे. आपली लेडीज माता भगिनी, लेडीज कशा असतात माता भगिनी आपले, हां व्यवस्थित.
नाही, फ्रॉडच आहे दिसते ते. व्यवस्थित सांगते ते, बोलते ते नाही का.
हां, ते बोलण्यावरून कुठल्या भाषेचे बघ ना ते.
हां.
हां,
हा ना, अहो काय म्हणजे तुम्हाला अशी बोलते म्हणजे मला कशी बोलली असेल. हां, मी असं बोललो नाही का. नाही जाऊ द्या, काय अडचण नाही.
मला शिकवायची गरज नाही, कारण का आपल्या मराठा समाजांना मुली भेटत नाही म्हणून, पोरांना मुली भेटत नाही म्हणून असं करतात पोरं.
हां.
पण असं चुकीचे असं करू नका.
तेच काय झालं.
माझं काय म्हणणं आहे माहिती आहे का, जातपातमध्ये काय हो, चांगली मुलगी बघून करून घ्यायचं, तेवढं काय मुलगी भेटत नाही म्हणून असं येड्यासारखं.
हां हां. नाही नाही, पण म्हणलं जाऊ द्या म्हणलं नाही का. आता कसं झालं आहे, आता 2 महिने झालं वडील.
तर तुम्ही असे मुलगी भेटत नाही आणि मराठाची पोरी मुली भेटावं म्हणून असं बघण्यासाठी करता आणि तिथं कमसे कम 1-1 2-2 लाख रुपये पाठवतात. असे कंप्लेंट आहेत माझ्याकडे, 2-2 लाख रुपये पाठवतात पोरं.
हो हो, डायरेक्ट.
पण काय नाही, सगळ्यांसोबत फ्रॉडच होतो.
बरोबर. आता तरी आपण अमाऊंट कमी पाठवली म्हणून बरं झालं.
आता तुम्ही 10-12 हजार रुपये काम करतो पुण्यामध्ये, तिथं तर पुण्यामध्ये ते किती म्हणा 2000 रुपये तुमचे डिझेल पेट्रोल जाणार तुमच्या गाडीचं, राहण्या खाण्याचं तुमचं राहण्या खाण्याचं 5-6 हजार रुपये खर्च, तुमचा गाडीचा हप्ता, मोबाईलचा हप्ता, आणि घराकडं काय हातात काय खर्चाला काय.
बरं. विषय तिचाच फोन आला माघारी, आता मला तिचा फोन यायला लागला आहे.
त्याला तुला फोन येतात, त्याने पैसे पाठवेल तुला ते रिटर्न. त्याला सांगायचं काय नाही हरकत म्हणायचं, मी भैयाला पूर्ण डिटेल्स पाठवले, ते बरोबर लावतील म्हणायचं.
हां हां हां. बरं बरं, चालेल. धन्यवाद भैया.
आणि त्यांना पैसे नाही दिले तर बरोबर लावतो त्याचा मार्ग बरोबर.
ठीक आहे ठीक आहे, असं काय.